नमस्कार. 102 ते 107. अतिलीनता सर्व भावे स्वभावे, जना सज्जना लागी संतोष व्हावे, देहे कारणी सर्व लावीत जावे, सगुणी अति आदरेसी भजावे. समर्थ म्हणत आहेत की आपण लीनतेने राहिलो म्हणजे नम्रतेने राहिलो तर सर्व भावे स्वभावे, की सर्व स्वभावाच्या लोकांबरोबर सर्व भावे ती मंडळीसुद्धा भगवंतांनी आपल्या जीवनात पाठवली आहे असं समजून जना सज्जना लागी संतोष व्हावे, विशेष करून सज्जनांना पण संतोष व्हावा. देहे कारणी सर्व लावीत जावे, सगुणी अति आदरेसी भजावे. एक प्रकारे या साधू संतांची सज्जनांची सेवा, घरच्या आईबाबांची घरच्या लोकांची सेवा ही पण एक सगुण भक्तीच आहे. अति आदरेसी भजावे. बघा किती सुंदर. आता बघा, तुम्ही एक उदाहरण देतो की ज्या आईने हे स्वेटर केलं, ज्यांनी आपला सांभाळ केला, ज्या बाबांनी लोकर आणून दिली आणि त्यानंतर आईने स्वेटर केलं, त्या आईबाबांचं आपण त्या आईबाबांची सेवा नाही करायला पाहिजे का? करायला पाहिजे. ज्या आजी आजोबांनी आईला विणायला शिकवलं त्यांची सेवा करायला नको का? करायला पाहिजे. ज्या आजी आजोबांनी बाबांना सांभाळलं, म्हणजे माझ्या बाबांना सांभाळलं, माझ्या वडिलांना सांभाळलं, त्यांची आपण सेवा करायला नको का? करायला पाहिजे. आजूबाजूचे असे कितीतरी मंडळी आहेत की ज्यांनी हक्काने अरे असं नाही करायला पाहिजे वगैरे आपल्याला ज्या चांगल्या सवयी लावल्या, आपले टीचर्स असो, गुरुजन असो, मोठे असो, आपल्या बरोबरीचे असो, कधी कधी लहान लोक पण आपल्याला मोठा संदेश देऊन जातात, शिकवण देऊन जातात. प्रत्येक क्षणाला आपण शिकवतच असतो जन्मभर. तर सगुणी अति आदरेसी भजावे. सगुणमध्ये काय काय येतो? वेळ सुद्धा सगुणमध्ये येते की आपण प्रत्येक कर्म करतो त्याचा आपण हे हिशोब ठेवतोय. सगुण सगळ्या आईबाबांची, गुरुजनांची सेवा करणे, साधू संतांची, सद्गुरूंची, गुरूंची, सगळ्यांची सेवा करणे हे पण सगुण भजनात येतं. त्यानंतर आपण भजन म्हणतो, रामनाम घेतो, सगळं काही खरं पाहिलं तर सगुणमध्येच येतं. ध्यान, नाम, सर्व काही, सर्वच्या सर्व आराधना ज्या असतात त्या सगळ्याच्या सगळ्या सगुण भजनामध्ये येतात. मग कोणती पण आराधना असो, कारण की आपण देहाने करतोय म्हणजे ते सगुण भजनच झालं ना. मनोमन केलं तरी मन पण सगुणच आहे ना हो. सगुणी अति आदरेसी भजावे. आणि त्यातल्या त्यात मग जर का आपण सगुण ध्यान केलं की तो राम आहे, त्याचं आपण ध्यान केलं, नामस्मरण केलं, त्याला समोर त्याचा फोटो ठेवून केलं, कधी पूजा केली, जे काय आहे भजन कीर्तन संकीर्तन जे काय आपण करतो, सगळ्या नवविधा भक्ती तर सगळ्यांना माहिती आहे.
तर ते मोठ्या आदराने करायला पाहिजे. आपलं रोजचं कर्म, प्रत्येक कामसुद्धा आदराने करायला पाहिजे. जेव्हा आपल्याला जाणवायला लागतं की अरे आपला देह पण भगवंताचाच भाग आहे, तर आपण स्वतःची सेवा व्यवस्थित करू. आपण स्वतःची देहमन बुद्धी आत्माची पण आपण सेवा व्यवस्थित करू आणि त्याला पण त्या देहमन बुद्धी आत्माला पण देवासारखंच ठेवायचा प्रयत्न करू. किती सुंदर आहे हो, कुठल्याच्या कुठल्या पातळीवर जाऊन बोलतात समर्थ रामदास. सगुणी अति आदरेसी भजावे, मोठ्या आदराने ज्या देवाने आपल्याला देह दिला आणि ज्यामुळे म्हणतात की आपल्याला शरीर दिलं आहे, देहबुद्ध्या तू दासोम जीवबुद्ध्या त्वदंश आत्मबुद्ध्या त्वमेहम. हनुमानाला स्वतःला पहिले स्वीकारावं लागलं की तो देवाचा अंश आहे आणि मग देवासारखं राहावं लागलं, तेव्हा त्याच्या शक्ती पुन्हा जागृत झाल्या. गडबड केली तर मग त्या शक्ती भगवंत आपल्याकडनं काढून घेतो आणि जगाच्या कारणास्तव ते आपला तो सगळ्या शक्ती लावतो. अरे हनुमंता हे काम करून देणं म्हणजे इतिहासात नमूद करून ठेवलेलं आहे की <clears throat> विविध धर्माचे लोक हनुमंताकडे गेले आणि त्यांना त्यांच्या इच्छा परिपूर्ती करून घेतलेली आहे. मग त्यात राजा राणी वगैरे आले, मुघल सम्राटांच्या राण्या पण आलेल्या आहेत, ख्रिश्चन लोकांचे पण. आपले लोक, आपले भोळे लोक तर माहीतच आहे सनातन धर्मातले, जीससला पण आपला देव मानतात, अल्ला मियाला मानतात. इथे तुम्ही बघा ना, तुम्ही पूर्ण दिल्ली, मुंबई, कलकत्ता, मद्रास, नागपूर कुठे बघा, प्रत्येक ठिकाणी डोकं टेकवून येतात. पण ॲट the same time एक लक्षात ठेवायचं की आपलं मन जे सगुणाची उपासना करतात त्याला पण शुद्ध ठेवायला पाहिजे. मन चंगा तो कठोती में गंगा, बरोबर आहे की नाही? मन चांगलं तर सगळं व्यवस्थित होऊ शकतं. सुदृढ मन ठेवायचं, त्याच्याकरता सतत प्रयत्न करायला पाहिजे, नाम संकीर्तन करायला पाहिजे. हरी कीर्तनी प्रीती रामी धरावी, देहबुद्धी निरूपणी विसरावी, परद्रव्य आणिक कांता परावी, यदर्थी मना सांडी जीवी करावी. 103 की हरिकीर्तनात आपल्या रामामध्ये आपलं सगळं प्रेम ओतायला पाहिजे. देहबुद्धी निरूपणी विसरावी, देहबुद्धी आपण विसरूनच जायला पाहिजे. देहाची बुद्धी आली, अहंता आली. परद्रव्य आणिक कांता परावी, की दुसऱ्याचं धन, दुसऱ्याचं अजून काही ज्या काय वस्तू असतात, जसं प्रभू रामचंद्र, एक पत्नी एक वचन एक बाण, खतम. आम्ही जसं हिंदीमध्ये बोलताना नेहमी म्हटलं, एक पत्नी एक वचन एक बाण, खतम, बस. एक बार मैंने आपको जबान दे दी तो मैं ये काम करूंगा. मी तुम्हाला सांगितलं की हे करणार तर मी करेनच.
आणि मग काय झालं, यदर्थी मना सांडी जीवी करा, की बाकीच्या गोष्टी सांडून गेल्या तर काही हरकत नाही. तर या स्वभावामुळे काय झालं की म्हणजे जिथे कुठे काम केलं, फक्त एका ठिकाणी बेस्ट एम्प्लॉय अवॉर्ड नव्हता, बाकी सगळ्या ठिकाणी बेस्ट एम्प्लॉय अवॉर्ड मिळाला. कारण की एकदा शब्द दिला तर ते काम केलं, घरी केल्याशिवाय घरी जायचं नाही. मग रात्री 1 वाजला, 2 वाजले, त्या फॅक्टरीमध्ये रात्रीचे 3 वाजले तरी फरक नाही पडत. तुम्ही मला साहेबांनी काम सांगितलं, मैंने आपको जबान दी, तुम्ही करीनच ते, तिथे करून घ्यायचं. तो मग एका ठिकाणी तर मला म्हणाले की ये तो बहुत खतरनाक आदमी. मी म्हटलं खतरनाक कैसा क्या, कि आपको मैंने जबान दी, मैंने वो काम किया, तो 7 दिन का काम आपने <laughs> सुबह 10 बजे आके रात को 3 बजे जाके आपने काम किया, कितने 18-18 घंटे काम करके वो काम 7 दिन का काम एक दिन में कर लिया, तो ये आदमी खतरनाक हो गया. <laughs> म्हणजे त्यांना भीती वाटायला लागते की आपण असं नाही, आपण 10 ते 5 काम करणारे लोक आहे, मग असा काम करणारा लोक आपल्याला नको. तुम्हाला कळत असेल मी काय बोलतोय. पण तरीही देव आपलं सगळं बघणार आहे, त्यामुळे आपण जसे आहोत तसेच राहणार ना. तर आपण बाकी सगळे लोक कोणाची तरी स्टाईल मारत असतील, काहीतरी करत असतील, आपण आपल्यासारखंच राहायचं. Everybody else is taken, you remain as you are, असं हे इंग्लिशमध्ये म्हण आहे. तर प्रभू रामचंद्रांनी एक पत्नी एक वचन एक बाण, तसं आपण सुद्धा मर्यादा पुरुषोत्तम रामासारखं राहायचं. वाईट दृष्टीने कोणाला बघायचं नाही, वाईट शब्द उच्चारायचे नाही. आणि लहानपणापासून ही सवय राहिली तर बरं राहतं, मोठेपणी मग कठीण होतं. क्रियेविण नाना परी बोली जेते, परिचित्त दुश्चित ते लाजविते, मना कल्पना धीट सैराट धावे, तया मानवा देव कैसे नि पावे. 104. क्रियेविण नाना परी बोली जाते. कित्येक जण आहेत त्यांना फक्त गोष्टी सांगायला आवडतं, पण जेव्हा काम करायची वेळ येते की तसं वागणं जसं आहे तसंच बोलणं ठेवा आणि बोलणं जसं आहे तसंच वागणं ठेवा. आमचे सद्गुरू म्हणायचे. तर त्यावेळेला बरेच जण मागचा पाय घ्यायचे, म्हणजे आमचा बिझनेस होऊ शकणार नाही, आमचं हे होऊ शकणार नाही, आमचं ते होऊ शकणार नाही, असं ते म्हणायचे. आणि एकदा तर त्यांनी म्हटलं की काही काही जण खूपच डेंजरस असतात, मी त्यांचं नाव घेत नाही किंवा ते कोणत्या व्यवसायातले ते पण म्हणत नाही. त्यांनी सांगितलं की मला त्यांनी एक वेगळं सांगितलं, त्याला त्यांनी वेगळं सांगितलं, बोलताना काहीतरी वेगळे बोलले, लिहिताना काहीतरी वेगळं, आणि डिसिजन निर्णय घेताना काहीतरी वेगळंच त्यांनी निर्णय घेतला. असे लोक खूप, खरं तर असे लोक डेंजरस असतात. रामासारखे आपल्यासारखे लोक डेंजरस नसतात की जे जबान दिलं वो काम किया.
ठीक आहे. क्रियेविण नाना परी बोली येते, परिचित्त दुश्चित ते लाज येते. पण चित्त दुश्चित राहिलं की भगवंताशी एकरूप राहिलं तर सुचित्त हे झालं ते. चित्त आपलं मन भगवंताशी एकरूप राहिलं तर चांगलं आहे, सच्चित राहिलं, सुचित राहिलं. पण ते भगवंतापासून तुटलं तर मग ते दुश्चित होऊन जातं. आणि मग आपल्याला कधी कधी दुश्चित मनाने लाजीरवाण्या गोष्टी पण आपल्या हातून होऊ शकतात. आणि तसं आपल्याला जळो जिणे लाजीरवाणे आपल्याला जगायचं नाही. मना कल्पना धीट सैराट धावे, तर या मानवा देव कैसे नाही पावे. की जर का मन अगदी धीटपणे लोकांमध्ये सुद्धा वाईट गोष्टी करतात आहे, मनातही वाईट गोष्टी करतात. आणि चक्क स्वामीजींनी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं, माझ्या सद्गुरूंनी, बऱ्याचशा साधू संतांनी, की अपेयपान अभक्ष्य भक्षण तर करायलाच नको, पण मुलगा आणि बाप मिळून करतायत, ही विचित्र गोष्ट त्यांनी म्हणजे मुंबईवरनं एक काकू आला तर त्यांनी सांगितलं की हे दोघेही जण मला ते पटत नाही म्हणायचे त्या. आणि आजकाल तर हे खूपच वाढायला लागलेलं आहे. मना कल्पना धीट सैराट धावे, की सैराटासारखं मन कुठे धावत असतं, काही करत असतं, काही गप्पा करत असतात. म्हणजे एकदा म्हणजे काय झालं की आता आपण सर्वसामान्य लोक, middle class, lower middle class म्हटलं तरी चालतं, ठीक आहे. आणि काही जण म्हणजे अक्षरशः आम्ही पूर्ण युरोप हिंडून आलो आणि त्याचे फोटो वगैरे टाकतात आणि त्याचे ऐसे किया वैसे किया वगैरे. आणि त्या गरीब लोकांना बिचाऱ्यांना मग त्यांना वाटतं की हे श्रीमंत आहे, ते तुटून जातात आपल्यापासून. एखादा फोटो टाकला, आम्ही इथे ट्रिप करून आलो वगैरे, ठीक आहे, पण एकदम हजारो फोटो टाकून की मैंने ऐसे स्टाईल मारा वगैरे, मग काय होतं की ती एकदा सवय लागली की मग ते झालं. म्हणजे बऱ्याचशा प्रकारच्या हंत असतात आपल्याला, पैशाच्या, बुद्धीच्या, आपल्या कर्तृत्वाच्या वगैरे बऱ्याचशा हंत असतात आपल्याला. म्हणजे स्वामीजींनी एकदा उदाहरण दिलं होतं की ते असे चालले होते रस्त्याने, तर काय झालं की एक माणूस भिक्षा मागायचा, तर त्याला त्या एका दुकानामध्ये त्याला रागवलं, हट एवढे चांगले हातपाय तू भिक्षा मागतो. तर तो दुसऱ्या भिक्षा मागणाऱ्या माणसाला म्हणाला की उस दुकान में मैं नहीं जाता हूँ. मराठीत बोलला तो की त्या दुकानात मी कधीच जात नाही, कारण की त्यांनी मला एकदा रागवलेला आहे. <laughs> म्हणजे त्याची पण अहंता असते आपल्याला. आम्ही मुलं होतो लहान, तर आम्ही इतका वेळ हसत होतो की भिक्षा मागायची पण आपल्याला अहंता राहू शकते. त्यामुळे देहबुद्धी घातक आहे, म्हणूनच चित्त दुश्चित झालं तर गडबड होऊ शकते, आपल्याला लाजीरवाण्या गोष्टी करून घेऊ शकतो. त्यामुळे आपण देवाला सतत प्रार्थना करायची, आपण आत्ता पण करूया की देवा आमच्याकडनं लाजीरवाण्या गोष्ट करू नको घेऊ रे बाबा. भलेही मागे होऊन गेल्या असतील किंवा कोणी पॉलिटिक्स करून आपल्या नावाने त्यांनी चिपकून दिल्या असतील, त्या आपण दूर कर रे बाबा.
कारण की होतं असं, मी एकदा एका ठिकाणी गेलो तर जायच्या अगोदरच त्यांची मीटिंग वगैरे झालेली, काहीतरी झालं. का रे आशिष, तू असं म्हटलं का? मी म्हटलं कशाच्या बाबतीत बोलताय, कुठे बोललो, काय बोललो? नाही हे असं म्हणतायत. मी म्हटलं हे कोणा पहिले तुम्ही सांगा. मग त्यांना लक्षात आलं की हे गडबड आहे काहीतरी, की आपल्या नावाने काहीतरी चिपकून देतात आणि मागच्या मागे सगळं सुरू असतं. अरे बाबा, समोर येऊन बोला ना. शिवाजी महाराज मागून घाव नाही घालायचे, समोरासमोर बोलायचे. राणा प्रताप, प्रभू रामचंद्र समोरासमोर रावणाशी बोलायचे, मागून नाही बोलले ते. जे खरे शूरवीर असतात ते समोरासमोर बोलतात. इव्हन साधू संत ऋषीमुनी बघा ना, देवाला पण ते म्हणायचे की हे हे बरोबर आणि हे चुकीचं आहे. राजांना तोंडावर म्हणायचे की राजा हे गलत है, हे चुकीचं आहे. त्या प्रकारे राहिलं तर बरं राहतं. आपल्या मागे काय सुरू आहे कळतच नाही आपल्याला, इतकं काय काय सुरू असतं. ऑफिस पॉलिटिक्स, हाऊस पॉलिटिक्स याच्यात पडायचंच नाही, कारण की ते कोणत्याही स्तरावर घेऊन जाऊ शकतं आणि लाजीरवाण्या गोष्टी करून घेऊ शकतं. कारण की कल्पना आणि धीट या सैराट धावत असतात. तर या मानवा देव कैसे नाही पाहे, मग आपल्याजवळ देव राहत नाही. कुठल्या कुठे जाऊन त्यांनी विचार केला, कारण की त्यांनी हे सहन केलं असेल, बघितलंही असेल ना. कारण स्वामीजी एक म्हणायचे, आमचे सद्गुरू, बरेचसे साधू संतही म्हणतात की ज्या रामाच्या वेळेला पण थोड्याफार फरकाने जग असंच होतं. समजा 1% जग असं होतं, आता 99% जग असं वाईट प्रकारे वागायचा प्रयत्न करतं असं म्हणतात. पण अर्थात सामान्य माणूस किती काय करणार आहे, काहीच नाही. मोठ्या लोकांच्या ज्या मोठ्या चुका असतात त्यांनी देशच्या देश देशोधडीला लागतात. एका माणसाने एक चुकीचा निर्णय घेतला, त्याच्या देशावर युद्ध लादलं गेलं आणि ते लाखो करोडो लोकांवर त्याचा परिणाम झाला. कारण की एका देशाच्या आजूबाजूला अजून 10-15 देश असतात हो, जे एका चुकीच्या निर्णयामुळे बऱ्याचशा गडबडी होऊ शकतात. तर त्यामुळे आपण सावध राहायला पाहिजे. आणि कारण की आपल्याला सतत देवाबरोबर राहायचं. देव कैसे नाही पावे अशी आपल्यावरती परिस्थिती न करायला, देव आपल्याजवळ ह्याची खात्री पाहिजे आणि तसं आपल्याला जीवन जगायचं आहे. विवेके क्रिया आपुली पालटावी, अति आदरे शुद्ध क्रिया धरावी. जनी बोलण्यासारखे चाल बापा, मना कल्पना सोडी संसार तापा. 105. विवेकाने आपली क्रिया पालटायची. रोज माझी रोज प्रगती होते आतल्या आत असं आपल्याला जाणवायला पाहिजे, आणि माझी रोज शुद्ध शुद्ध क्रिया होते असं आतमध्ये जाणवायला पाहिजे. लोकांना आजूबाजूच्या जाणवलं तर चांगलंच आहे, पण आपल्याला पहिले जाणवायला पाहिजे आणि आपल्याला भगवंताची अनुभूती सतत यायला पाहिजे. कारण की क्रिया पालटली तर क्रिया भगवंताची होऊन गेली, सत्क्रिया झाली तर सत्क्रिया म्हणजे भगवंताला जोडून केलेली क्रिया, म्हणजे ते <clears throat> काय झालं शेवटी? म्हणजे ते झालं पूजाच झाली की नाही. Work is worship. जनी बोलण्यासारखे चाल बाबा, बोलण्यासारखं तू चाल. <clears throat> नाही तर काय होतं, कधी कधी मोठ्या मोठ्या गोष्टी करतो ती नाही का. एका साधूंनी म्हटलं होतं की एक राजा आला होता, तर तो मोठ्या मोठ्या गोष्टी करायला लागला की मला असं करायचं आहे, तसं करायचं आहे, तसं करायचं आहे. आणि अचानक त्याला हरिण दिसलं. चला मला आता काय शिकार करायला जायचं, अशा टाईपची एक गोष्ट आहे. अरे तू तर गरुडासारख्या भराऱ्या मारतो आहेस मनाने, पण शेवटी तू जाऊन तिथे त्या हरणाची शिकार करायच्या मागे लागला. की उंच उंच भराऱ्या मारायच्या आणि शेवटी मन जे आहे आपलं वाईट गोष्टींमध्ये अटकलं असं नको व्हायला. ठीक आहे. जनी बोलण्यासारखे चाल बापा, मना कल्पना सोडी संसार तापा. तर संसाराचा जो ताप आहे तो ताप कुठे आहे हो? इथे आहे, इथे, इथे नाही, आपल्या मनात आहे. आपल्या मनात तो ताप निघून जातो. बोलण्यासारखं आपण चाललो होतो. आणि क्रियेविण वाचा व्यर्थ आहे. समर्थांच्याच बघा, बोलण्यासारखे चालेत त्याची वंदावी पावले, की त्याचेच वंदावा. आपण लोकांनी आपल्याला नमस्कार करायला पाहिजे म्हणून आपण नाही तसं करतोय, तसंही नको. म्हणजे लहानपणी एक जण म्हणायचं, हे तू बोलतो तसं चालतो का रे? म्हणजे मी हे बघितलंय, असं येत होतो तर एक 7 वर्षाचा आणि एक 9 वर्षाचा मुलगा होता. तू बोलण्यासारखं चालतो? नाही, मग मी तुला नमस्कार करायला पाहिजे. म्हणजे 9 वर्षाच्या मुलांनी 7 वर्षाच्या मुलाला नमस्कार केला. नाही बाबा, तू खूप थोर आहेस रे. ही पुण्याला घडलेली गोष्ट. <laughs> ठीक आहे. जनी बोलण्यासारखे चाल बापा, मना कल्पना सोडी संसाराचा. आपल्या मनातनं सगळ्या वाईट कल्पना, वाईट गोष्टी निघून जायला पाहिजे. एक भगवंतच राहायला पाहिजे. बरी स्नान संध्या करी एक निष्ठा, विवेक मना आवरी स्थानभ्रष्टा, दयात सर्व भूती जया मानवाला, सदा प्रेमळू भक्ती भावे निवाला. आपली स्नान संध्या एकनिष्ठेने करायलाच पाहिजे. विवेकाने मनाला आवरलं पाहिजे, स्थानभ्रष्ट नको व्हायला पाहिजे. म्हणजे सतत भगवंताला चिपकूनच राहायला पाहिजे. मनात जाणवला पाहिजे मी भगवंताबरोबर आहे, आनंदात आहे वगैरे वगैरे. दया सर्व भूती जया मानवाला. आणि सर्व मानवांच्या प्रती मानवाला दया पाहिजे. घरच्यांच्या बद्दल पण पाहिजे, स्वतःबद्दलही पाहिजे. आपण चुकीचं काम केलं तर आपण स्वतःला थोडीशी शिक्षा करायची आणि पुन्हा आपण स्वतःच्या बाबतीत स्ट्रिक्ट राहायला पाहिजे, पण दुसऱ्यांच्या बाबतीत थोडंसं प्रेमळ आणि व्यवस्थित राहायला पाहिजे. स्वामी सद्गुरू माझे म्हणायचे आणि इतर मोठे लोक पण म्हणतात, सदा प्रेमळू भक्तिभावे निवाळा, की सतत प्रेमाने राहायचं, सगळ्यांशी चांगले कामं करायचे. ठीक आहे. आणि त्यामुळे स्वतःचा तर उद्धार होतोच, पण प्रेमाने आपण जगाला पण जिंकू शकतो. म्हणजे एकदा असं घडलेलं आहे की आमचे सद्गुरू आणि आजूबाजूला पण इतके साधू संत राहायचे, ते कुणालाच रागवायचे नाही. कित्येक साधू संतांना भेटलेला, कारण की आम्ही अशा जागी राहतो की ती विश्व हिंदू परिषद, रामकृष्ण मिशन, इस्कॉन, त्यानंतर तुम्ही भारत समाज, त्यानंतर तुम्ही म्हणा थोडंसं 1-1.5 किलोमीटर दूर ख्रिश्चन मोनास्ट्री पण आहे, थोडंसं 3-4 किलोमीटर दूर ताजबाग पण आहे. असे विविध प्रकारचे साधू संत, विविध प्रकारचे लोक, विविध समाजातले. त्यानंतर रामदास पेठमध्ये गुरुद्वारा, तो 800 मीटर दूर हो. म्हणजे आपण बाहेर निघालो तर सगळ्या जैन मुनी तर आमच्या मागेच जैन मंदिर, तर इथे जैन मुनी तर सतत येतात. आम्ही म्हणजे आपण अशा जागी राहतो की तिथे सगळ्या प्रकारचे साधू संत येतात. त्यांचे घरी जरी बसलं तरी त्यांचे प्रवचन लाऊडस्पीकर लावल्यावर ऐकायला येतो. म्हणजे अशा ठिकाणी राहिल्यावर आपल्याला कळतं की अरे रागवत नाहीत, प्रेमाने बोलून घेतात आणि हे काम करून घेतात. की एकदा असं घडलं की एका मुलाने काहीतरी चूक केली, तो आला आणि रडायला लागला डायरेक्ट. अरे तू म्हणजे एका मुलीने ना एका काकूने म्हटलं, अरे मर्द जैसा मर्द रो रहा है, क्या हो गया? मग त्यांनी सांगितलं की ऐसी गलती हो गई वगैरे वगैरे वगैरे, की भांडण झालं, मारापिटी झाली वगैरे. आता 7-8 वर्षाची मुलं काय करतात? मग नंतर मग सगळं व्यवस्थित त्याला सावरलं त्यांनी. कधीच पण मग तो म्हणाला की स्वामीजी तुम्ही रागवणार तर नाही ना, इतरांनी रागवलं तर चालतं पण तुम्ही रागवायला नको. प्रेमाने पूर्ण जगाला जिंकलेलं असतं साधू संतांनी, देवाला पण जिंकलेलं असतं. सदा प्रेमळी भक्तिभावे निवाला, माणूस भक्तिभावाने निवून जातो, शांत होऊन जातो. मना कोप आरोपणा ते नसावी, मना बुद्धी हे साधू संगी वसावी, मना नष्ट चांडाळ तो संग त्यागी, मना होईरे मोक्ष भागी विभागी. की हे मना कोप आणि आरोप, रागही नाही करायचा आणि दुसऱ्यावर आरोप पण नाही करावा की तुम्ही असं केलं तसं केलं. अरे सगळ्यांच्या हाताने चुका होतात, पुढे चला, पण त्या पुन्हा सगळ्यांनी त्या चुका पुन्हा करायला नको, ते पण एक आहे. मनाबुद्धी हे साधू संगी वसावी. की साधू कुठे आहे हो? साधू साधू म्हणजे चांगलं काम केलं की साधू साधू म्हणायचे, की साधू आपल्या मनात असतं, चांगलं काम करा. संधी साधू साधू वगैरे पुण्याला गेलं की तुम्हाला या सगळ्या गोष्टी ऐकायला येतात. <laughs> अतिबुद्धिवादी जे असतात, तू साधू आहेस की संधी साधू आहेस रे? <laughs> म्हणजे हे 7, 8, 9 वर्षाची मुलं, ठीक आहे, त्यावेळेला मी समजा 15-16 वर्षाचा असेल, एकमेकांना वाटायचं तू साधू आहे की संधी साधू आहे रे, म्हणजे नाटक करताना सुद्धा. ठीक आहे. मनाबुद्धी हे साधू संगी धरा वसावी, की आपली बुद्धी जे साधू कोण आहे, भगवंतच साधू आहे की जो सगळं चांगलं करणार आहे. हे जग कोणामुळे? भगवंतामुळेच तर. त्याच्या संघात आपण राहायला पाहिजे. मनानष्ट चांडाळ तो संग त्यागी, आपल्या मनातला जो चांडाळ असतो, वाईट शक्ती जी असते ती त्यागायला पाहिजे. चांडाळ म्हणजे तर तुम्हाला माहिती आहे की प्रेतांना अग्नी देणारा ते वगैरे सगळं.
म्हणजे इतकी भयानक हे सिंपल शब्द वाटतात, पण त्याच्यात केवढा मोठा अर्थ आहे की तू स्वतःची अर्थी जाळून राहिलेला आहेस का रे? इतकं वाईट काम करतोयस तू, स्वतःचा उद्धार करून घे. म्हणजे जर का कठोर शब्दात बोलायचं तर हे दोन्ही साईडने बघितलं तर प्रेमाचे पण शब्द आणि कठोर शब्दात बघितलं तर तू चांडाळ नको बनू म्हणा, तू साधू संघात भगवंताच्या बरोबर आणि स्वतःचा उद्धार करून घेणार आहो. मना होई रे मोक्ष भागी विभागी, मोक्षाचा अधिकारी हो, मोक्षात राहा, सतत मोक्ष मिळव. मेल्यावर त्यानंतर ते आपलं तर्पण केल्यावर मुक्ती मिळाली वगैरे नाही, या क्षणापासून तू सतत मुक्ती मिळव. एक सेकंड. तर या सर्व मनाच्या श्लोकांचा सारांश असा निघतोय की हे मना, तू मोक्षाचा अधिकारी हो आणि जे बोलतो तसंच वाग आणि जे वागतो तसंच बोल. सतत साधू संघात राहा, सतत नामस्मरण कर आणि मोक्षाचा अधिकारी हो आणि सतत मोक्षात मिळव प्रत्येक क्षणाला. नाहीतर काय होईल आहे, आपण चांगले साधू संघात राहिलो, आपण सगळे चांगलं नामस्मरण करत राहिलो तर भगवंताच्या संघात राहू, नाहीतर आपले कंपॅरिझन त्यांनी मग चांडाळाशी केलेलं आहे चक्क. तसं आपल्याला व्हायचं नाही. आता चांडाळाचं सुद्धा काम राहू शकतं. राजा हरिश्चंद्राने पण चांडाळाचं काम केलेलं आहे, आहे की नाही? पण कोणतेही काम चांगलं वाईट नसतं. आपण कोणत्या उद्देशाने करतोय ते पण भगवंताला समर्पित आपण काम करू शकतो. आजही थोडं कॉलेजच्या बाजूला आहे, विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, ठीक आहे. तर आपण सतत भगवंताशी एकरूप राहायचं, सतत भगवंताचं काम करायचं, ते आपल्याला जाणवायला पाहिजे. आपलं चित्त दुश्चित होऊ नाही द्यायचं, चित्त मन चांडाळासारखं नाही होऊ द्यायचं, मन साधूसारखं, संतांसारखं, देवासारखं, रामासारखं करायचं आणि रामाशी सतत एकरूप राहायचा आपण प्रयत्न करायचा. तुम्ही बघा, ही 24 तासाची साधना आहे, दिवस रात्रीची साधना आहे. बघा तुम्ही एकदा विचार करून बघा. चला आपण असं सुंदर जीवन जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.